नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. तुम्ही पाहता MAHARASHTRA PRIME TV. निवडणुकीच्या तोंडावर सगळी निवडणुकीमध्ये उलथापालथ चालू आहे. प्रभाग क्रमांक 22 मध्ये जावेद खान, ज्यांना कोरोना योद्धा म्हणून ओळखलं जातं, त्यांनी शिवसेनामध्ये गेली त्यांचे 30 वर्ष त्यांनी शिवसेना उबाठा गटामध्ये काम केलं आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लगेच त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. तर ते आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार. तुम्ही आज अजित पवार गटामध्ये प्रवेश केला, काय काय सांगणार तुम्ही?
काय ना काय निर्णय घ्यावे लागतात, परिस्थितीनुसार आपल्याला वागावं लागतं. आता गेले अनेक वर्षापासून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं पक्षाचं काम करत होतो, पण आता परिस्थिती अशी आहे की जर पक्ष आणि पक्षाचं नेतृत्व जर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जो 30 वर्ष झालं तुमच्या पक्षासाठी संघर्ष करतोय, तुमच्यासाठी लढतोय, त्याला ताकद देणार नसेल तर मग काहीतरी निर्णय घ्यावे लागतात. आणि मी आज राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला.
अच्छा, तुम्ही शिवसेनाबद्दल काय तुमची नाराजी?
नाही नाही नाही, माझी अजिबात शिवसेनेबद्दल नाराजी नाही आहे. शिवसेना पक्ष चांगला आहे, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे खूप चांगलं काम करतायत, पण त्यांच्या खाली जी लोक काम करतात त्या लोक उद्धव साहेबांपर्यंत पोहोचूनच देत नाही. त्या म्हणजे एक हेकेखोर कारभार जो शिवसेनेचा आहे आणि खास करून आमच्या शहर प्रमुखांचा, त्या सगळ्या हेकेखोर कारभाराला वैतागून मी हा निर्णय घेतला.
आपण जावेद भाऊ, तुमचं काम अतिशय खूप छान प्रकारे आहे. तुम्ही कोरोना युद्धामध्ये तुम्ही भरपूर प्रकारे समाजासाठी उतरले, तुम्ही काम केलं आणि तुम्ही अचानक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला.
तेच मी सांगितलं ना तुम्हाला की जर आता माझं वय जवळपास 49 वर्ष झालंय आणि जर मी आज निवडणूक नाही लढलो तर मग कधी लढणार? आणि मला दुपारपर्यंत मी आमच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांच्याशी संपर्क करत होतो. अगदी जेव्हा मी राष्ट्रवादीत प्रवेश करणार होतो त्याच्या एक अर्ध्या तास अगोदर पण मी फोन केला होता. तेव्हा मला कळलं की ती काहीतरी 35 लोकांची यादी डिक्लेअर होणार आहे आणि त्यात माझं नाव नाही आहे. तर मग मला थोडंसं मला खंत वाटली आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
अजितदादांनी काय तुम्हाला सांगितलं का?
मला अजितदादांनी जो सन्मान दिला, माझं जे स्वागत केलं, माझी माहिती घेतली, त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि मी ऑलमोस्ट म्हणजे राजकारणातले माझे काही आयडॉल आहेत त्यातले एक अजितदादा आहेत आणि त्यांचा म्हणजे त्यांचं विकास काम आणि ते जे कार्यकर्त्यांना ताकद देतात, तर मला नेहमी एक विचार यायचा की जर उद्धव बाळासाहेब ठाकरे नंतर आणि महाराष्ट्रात जे एक खरं नेतृत्व जे आहे ते अजितदादांचं नेतृत्व आहे आणि पुणे शहराचे आणि पुणे जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. कार्यकर्त्यांना चांगली ताकद देतात. फुले शाहू आंबेडकर करांचा विचार ते घेऊन पक्ष चालवतात, म्हणून मी हा पक्ष प्रवेश केला.
नक्कीच भाई, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे ना, शेवटी एकत्र येऊन निवडणूक. शेवटी बघा, प्रत्येक पक्षाचा प्रत्येक प्रमुख माणूस जो तो निर्णय घेत असतो आणि जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ताकद मिळेल. आम्ही
पण कुठंतरी नाराजी दिसते, शरद पवार गटाच्या लोकांनी, सहकाऱ्यांनी प्रशांत दादांनी राजीनामा दिलाय.
आता बघा, कुठल्या एका विशिष्ट माणसासाठी प्रशांत दादा पण चांगले नेते आहेत, त्यांचं पण काम खरंच उल्लेखनीय आहे. पण काल मी एक सुप्रियाताईंचं वाक्य ऐकलं की हर सुबह, हर रोज एक नई सुबह होती है. तर त्या प्रकारे प्रशांतदादांना पण शुभेच्छा आहेत. त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, शेवटी त्यांनी पण काहीतरी निर्णय घेतलाच ना, तसंच मी पण निर्णय घेतला, म्हणून मी अजितदादांच्या पक्षात आलो.
नक्कीच. धन्यवाद. तुम्ही जसं पाहिलं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळे वेगवेगळ्या तिकिटांवरनं नाराजी दिसते, सगळे वेगवेगळ्या पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहे. धन्यवाद.